आजकाल स्मार्टफोन आणि social media हे डे टू डे लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट झालेलं आहे. स्पेसिफिकली जर बघायला गेलं तर युथ जनरेशनमध्ये टेक्नॉलॉजीचा वापर खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. पण या युथ युजेसचा आपल्या मानसिक आरोग्यावर काय परिणाम होत आहे हे आपल्यासाठी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या टेक्नॉलॉजीचा सायकोलॉजीशी काय संबंध आहे, मोबाईलमुळे आपल्या मनावर होणारा इम्पॅक्ट, डिजिटल वर्ल्डमुळे होणारे फायदे या सगळ्या गोष्टीवर डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. याचबरोबर मोबाईल फोन किती गरजेचा आहे आणि जर मोबाईल नसेल तर काय होईल या पॉइंट ऑफ व्ह्यूवर सुद्धा आपण विचार करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला तुमच्या मोबाईल वापराबद्दल विचार करायला भाग पाडेल आणि कदाचित यामुळे तुमच्या मनामध्ये सुद्धा फोनबद्दल खूप प्रश्न निर्माण होतील. जर तुम्ही या व्हिडिओद्वारे आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑन करून घ्या, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओ सर्वात पहिले नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला मिळतील. स्मार्टफोन आणि social media चा आपल्या मानसिक आरोग्यावर काय परिणाम होतो? स्मार्टफोन आणि social media हे आपल्या लाईफमध्ये खूप काही चांगलं घेऊन आलेले आहेत. त्यामुळे आपण नवीन लोकांशी कनेक्ट होतो, फॅमिली आणि फ्रेंड्सच्या टचमध्ये राहतो आणि जगात काय चाललंय हे आपल्याला लगेच कळतं. पण या सगळ्याबरोबर काही निगेटिव्ह इम्पॅक्ट पण आहेत जे आपण इग्नोर करू शकत नाही. social media चा जास्त वापर केल्याने आपली stress आणि एन्झायटी वाढते. रात्री उशिरापर्यंत मोबाईल फोन बघत राहिल्याने झोपेमध्ये प्रॉब्लेम येतात. तुमच्यासोबत असं कधी झालंय का, जर तुम्ही रात्रभर फोन बघत असाल आणि सकाळी उठल्यावर तुम्हाला थोडा थकवा जाणवतोय? हे सगळं स्क्रीनच्या Blue Light मुळे होतं. सोशल मीडियावर लोकांचं परफेक्ट लाईफ बघून आपण स्वतःला त्यांच्याशी कम्पेअर करायला लागतो. मग आपल्याला असं वाटू लागतं की आपलं आयुष्य त्यांच्यासारखं का नाही. हीच फिलिंग आपला कॉन्फिडन्स कमी करते. आणि त्याचबरोबर Addiction ची गोष्ट तर आहेच. तुम्ही कधी फोन हातात घेतलेला आहे आणि असं ठरवलेलं आहे का की मी आता फक्त 2 मिनिट social media बघतो, पण मग त्यानंतर तास कसा गेला कळालंच नाही. हे असं का होतं? कारण की social media असं बनवण्यात आलेलं आहे की तुम्ही त्यात अडकत जात राहतात. प्रत्येक नोटिफिकेशन ही तुमच्या मेंदूमध्ये Dopamine रिलीज करते, जे तुम्हाला हॅपी फील करवतं. पण हे हॅपीनेस फक्त थोड्या वेळापुरतंच असतं आणि मग तुम्हाला परत परत फोन चेक करावा असं वाटतं. सोशल मीडियाचा ओव्हर यूज केल्यावर खूप सिरियस प्रॉब्लेम होऊ शकतो, जसं की Cyber Bullying. कोणाचे कमेंट किंवा मेसेजमुळे तुम्हाला इतकं वाईट वाटू शकतं की तुम्हाला एकटं आणि हताश वाटायला लागतं. यामुळे काही लोकांना डिप्रेशन किंवा अँझायटी सुरू होते. याशिवाय मोबाईलचा Addiction हा तुमच्या रिअल लाईफ रिलेशनशिपवर पण इम्पॅक्ट करतं. तुम्ही फॅमिली किंवा फ्रेंडसोबत टाइम स्पेंड करण्याऐवजी फोनमध्ये बिझी राहता. हळूहळू तुम्ही लोकांपासून दूर जायला लागता आणि त्यामुळे लोनलीनेस वाढतो. अजून एक मोठा प्रॉब्लेम असा होतो की सोशल मीडियामध्ये आपण खूप वेगळे वेगळे चेहरे आणि त्याचबरोबर वेगळे वेगळे सौंदर्य पाहतो आणि त्यावेळेस आपल्याला हे वाटू लागतं की ही व्यक्ती किती सुंदर आहे आणि त्यावेळेस आपण आपल्या लाईफ पार्टनरला त्यांच्यासोबत कम्पेअर करायला लागतो आणि त्यामुळे होतं असं की आपली लाईफ पार्टनर आपल्याला कमी सुंदर वाटू लागते. आणि याचमुळे काही लोकांच्या हसत्या खेळत्या लव्ह रिलेशनशिपमध्ये दुरावा निर्माण होतो. मोबाईल खरंच किती गरजेचा आहे, आता आपण यावर विचार करूयात. आजच्या टाइममध्ये हा आपल्या लाईफचा एक पार्ट बनलेला आहे. हे खरंच कम्युनिकेशन, इन्फॉर्मेशन, वर्क, एंटरटेनमेंट हे सगळं मोबाईलमुळे सोपं झालेलं आहे. पण जर थोडं डोकं लावलं तर यापैकी बरंच काही आपण मोबाईल शिवाय सुद्धा करू शकतो. जसं की लोकांना भेटून बोलणं, बुक्स वाचणं, इन्फॉर्मेशन घेणं किंवा बाहेर खेळून एंटरटेनमेंट करणं. आता मोबाईल नसेल तर काय होईल? तर सुरुवातीला थोडं वियर्ड वाटेल, तुम्हाला वाटेल की काहीतरी मिस करतोय, पण हळूहळू तुम्हाला कळेल की तुमच्याकडे स्वतःसाठी आणि इतरांसाठी सफिशियंट टाइम आहे. तुम्ही नेचर एन्जॉय कराल, तुमच्या हॉबीज एन्जॉय कराल. एका स्टडीमध्ये असं सांगितलंय की काही लोक जे मोबाईलपासून थोड्या वेळासाठी दूर राहतात त्यांचा stress कमी होतो आणि ते थोडे जास्त हॅपी राहतात. म्हणजे मोबाईल शिवाय सुद्धा लाईफ चालते आणि कदाचित यापेक्षा सुंदर चालते. इंटरनेटमुळे माहितीच्या खोलात जाण्याची सवय कमी होत आहे का? आता एक वेगळ्या दृष्टिकोनातून विचार करूया. जेव्हा smartphone आणि इंटरनेटचा एवढा वापर नव्हता तेव्हा आपल्याला एखाद्या विषयाची माहिती हवी असेल तर आपण त्या विषयावर आधारित पुस्तके वाचायचो. पुस्तक वाचत असताना आपल्याला फक्त हवं तेवढंच उत्तर भेटायचं नाही, तर त्या विषयावर खोलात माहिती, त्याचं बॅकग्राऊंड आणि त्याच्याशी संबंधित इतर गोष्टी सुद्धा समजायच्या आणि यामुळे आपला मेंदू त्या विषयाला डीपमध्ये समजून घ्यायचा. पण आता या इंटरनेटमुळे आपण त्या प्रश्नाचं फक्त मोजकंच उत्तर शोधतो. एक एक्झाम्पल घेऊया की तुम्ही जर पृथ्वीचं तापमान का वाढतंय असं जर इंटरनेटवर सर्च केलं तर याचं उत्तर तुम्हाला फक्त 2 लाईनमध्येच मिळेल. पण ग्लोबल वॉर्मिंगचे कारणे आणि त्याचा इतिहास आणि त्याचे दीर्घकालीन परिणाम याबद्दल फारच कमी माहिती मिळेल. यामुळे आपली खोलवर विचार करण्याची आणि माहिती समजून घेण्याची पद्धत कमी होत आहे. ही गोष्ट आपल्या बुद्धिमत्तेवरही परिणाम करते. सतत मोजक्या आणि झटपट उत्तरावर अवलंबून राहिल्यामुळे आपण विषयाच्या खोलात जाण्याचं टाळतो. याला सायकोलॉजिस्ट शॅलो लर्निंग असं म्हणतात. जेव्हा आपण फक्त पृष्ठभागावरचीच माहिती घेतो तेव्हा आपली क्रिटिकल थिंकिंग आणि प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स कमकुवत होऊ शकतात. एका स्टडीत असं दिसलंय की जे लोक नियमितपणे पुस्तके वाचतात किंवा लॉंग फॉर्म कंटेंट कन्झ्युम करतात, जसं की मॅगझिन्स किंवा जर्नल्स वाचतात, त्यांचा मेंदू जास्त सक्रिय राहतो आणि त्यांची मेमरी पॉवर वाढते. म्हणूनच इंटरनेटवर झटपट उत्तर घेण्याऐवजी कधीतरी पुस्तके, डॉक्युमेंटरीज किंवा डिटेल आर्टिकल वाचण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमची बुद्धिमत्ता आणि विषय समजून घेण्याची क्षमता वाढेल. आणि खरं बघायला गेलं तर आम्ही या चॅनलवर पूर्ण माहितीचे व्हिडिओ याचमुळे बनवत असतो, कारण तुमच्या आतील या शॅलो लर्निंगच्या पद्धतीला बदलता यावं म्हणून. म्हणून म्हणतो की हे चॅनल अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आता थोडं थांबा, कारण की मी तुम्हाला आता एक स्पेशल ऑफर सांगणार आहे. जर तुम्हाला टेक्नॉलॉजीचा वापर करून काही नवीन शिकायची इच्छा असेल तर हा डिजिटल मार्केटिंग कोर्स तुमच्यासाठीच आहे. हा कोर्स फक्त 490 रुपयामध्ये आहे. होय, फक्त 490 रुपयामध्ये तुम्हाला डिजिटल मार्केटिंगच्या बेसिक्स पासून ॲडव्हान्स पर्यंत सगळं काही शिकायला भेटेल. आजच्या डिजिटल वर्ल्डमध्ये ही स्किल खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही स्टुडंट असाल किंवा जॉब करत असाल किंवा बिझनेस ओनर असाल, या कोर्समध्ये तुम्हाला सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन कसं करावं लागतं, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन म्हणजे नेमकं काय आणि तुमचे ॲड्स कशी रन करायची, ॲड्स रन करण्याच्या आधी व्हिडिओ कसा शूट केला पाहिजे, त्याला एडिट कसं केलं पाहिजे, फोटो एडिटिंग कशी होते, फोटो शूटिंग कशी होते, या सगळ्याची तुम्हाला डिटेलमध्ये माहिती भेटणार आहे. इतक्या कमी किमतीत इतकं सगळं शिकायला मिळतंय. हे एकदम रेअर चान्स आहे. तुमच्या करिअरला बूस्ट द्यायचं किंवा बिझनेस वाढवायचा तर मग लगेच ॲडमिशन घ्या. स्क्रीनवर तुम्हाला लिंक दिसत असेल किंवा डिस्क्रिप्शनमध्येही तुम्हाला लिंक दिसेल. ही ऑफर लिमिटेड टाइमसाठी आहे, म्हणून या संधीला गमावू नका. लवकरात लवकर 490 रुपये भरून तुमचं डिजिटल मार्केटिंग या एक महिन्याच्या कोर्समध्ये ॲडमिशन घेऊन टाका. आता वळूयात आपल्या टॉपिकवर. Digital Detox म्हणजे नेमकं काय आणि त्याचे फायदे काय आहेत? Digital Detox म्हणजे थोड्या वेळासाठी मोबाईल, social media आणि इतर डिव्हायसेसपासून ब्रेक घेणं. यामुळे खूप फायदे आहेत. पहिला फायदा, तुमचा stress कमी होतो. सतत येणाऱ्या नोटिफिकेशन पासून दूर राहिल्याने तुमचे मन शांत राहते. दुसरा फायदा, तुमची झोप सुधारते, कारण तुम्ही रात्री स्क्रीन बघत बसत नाही. आणि तिसरा, तुम्हाला रिअल लाईफमध्ये लोकांशी कनेक्ट होण्यासाठी जरा जास्त वेळ मिळतो. एक रिसंट स्टडीमध्ये असं दिसलंय की जे लोक आठवड्यातून एकदा तरी Digital Detox करतात त्यांचा कॉन्फिडन्स आणि प्रोडक्टिव्हिटी दोन्ही वाढते. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो की मोबाईलची स्क्रीन ही तुमच्या बॉडी क्लॉकवर कशी इम्पॅक्ट करते. खरं बघायला गेलं तर सूर्यापासून जे किरण येत असतात तशाच टाईपमध्ये काही किरण मोबाईलच्या स्क्रीनवरून आपल्या डोळ्यामध्ये जातात आणि आपल्या डोळ्यांना असा भास होतो की अजूनही दिवसच चालू आहे, हालाकी त्यावेळेस रात्र चालू असते. तर यामुळे काय होतं की मेलाटोनिन नावाचा जो केमिकल आहे तो आपल्या बॉडीमध्ये झोपेसाठी जो रिलीज व्हायला हवा ती बॉडी रिलीज करतच नाही. यामुळे आपण स्क्रीन बघत असतो आणि आपल्याला झोपच येत नाही आणि याचमुळे सकाळी आपल्याला थकवा जाणवतो. एक रिसर्चनुसार असं सांगण्यात आलेलं आहे की रात्री जर 2 तास स्क्रीन टाळल्याने झोपेची क्वालिटी ही 30% सुधारू शकते. त्यामुळे रात्री फोन वापरत असताना Blue Light filter on करा किंवा शक्यतो स्क्रीनच टाळा. हल्ली झालेल्या रिसर्चमधून काही धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. उदाहरणार्थ, एका स्टडीमध्ये असं दिसलंय की जे लोक रोज 4 तासापेक्षा जास्त सोशल मीडियावर टाइम स्पेंड करतात त्यांना डिप्रेशन किंवा अँझायटीचा धोका 40% जास्त असतो. याचं कारण काय? सतत इतरांचं आयुष्य बघून आपण स्वतःला कमी लेखतो. दुसरं म्हणजे सोशल मीडियावर सतत स्क्रोलिंग केल्याने आपला मेंदू ओव्हरलोड होतो. याला Information Overload म्हणतात.
यामुळे डिसिजन मेकिंग आणि फोकस कमी होतो. आणखी एक इंटरेस्टिंग रिसर्च सांगतो. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या स्टडीमध्ये असं दिसलंय की social media चा वापर कमी केल्याने लोकांचं लाईफ सॅटिस्फॅक्शन स्कोअर हा 15% वाढलेला आहे. याचा अर्थ असा आहे की आपण जितकं मोबाईलपासून दूर राहू तितकं आपलं मानसिक आरोग्य चांगलं राहील. आता बघूया याचा लहान मुलांवर काय इम्पॅक्ट होतो. आजकाल तुम्ही पण बघत असाल की पालक लोक आपल्या मुलांना शांत राहण्यासाठी मोबाईलवर कार्टून लावून देतात. पण खरंच बघायला गेलं तर हे योग्य आहे का? मुलांना कार्टून बघायला देणं हे ठीक आहे, पण काही सर्टन लिमिटपर्यंत, कारण जास्त स्क्रीन टाइममुळे मुलांचा मेंदू डेव्हलप होण्यावर परिणाम होतो. एक स्टडीमध्ये असं सांगितलंय की 3 वर्षाखालील मुलं जर रोज 2 तासापेक्षा जास्त स्क्रीन बघत असतील तर त्यांचं स्पीच डेव्हलपमेंट आणि अटेन्शन स्पॅम हा कमी होऊ शकतो. आणि तुम्ही बघितलं असेल, जर मुलांच्या हातातून अचानक फोन काढला तर ते चिडचिड करतात. याचं कारण काय? कार्टून्स आणि गेम्स हे मुलांच्या मेंदूमध्ये सेम Dopamine रिलीज करतात, जे त्यांना हॅपीनेसची फिलिंग देतात. आणि जेव्हा तुम्ही सडनली मोबाईल काढतात तेव्हा त्यांचा हा Dopamine सप्लाय बंद होतो आणि त्याचमुळे मुलांना राग येतो. याला सायकोलॉजिकल रिवॉर्ड सिस्टम म्हणतात. कार्टून बनवणं ही एक क्रिएटिव्ह प्रोसेस आहे. यात graphic designer, music creators, animators सगळ्यांची एक प्रॉपर टीम असते आणि यांचं कामच हे असतं की असे कार्टून्स बनवणं ज्याच्यामध्ये काही फ्रिक्शन ऑफ सेकंदातच त्यांचे पूर्ण सीन चेंज होतील. आणि याच्याने काय होतं तर लोकांचा ॲक्टिव्हनेस त्याच्यावर वाढतो, खास करून लहान मुलांचा. त्यामुळे त्यांना सारखं एक कार्टून बघत असल्यामुळे बोर होत नाही. याच्यामध्ये जो कलर यूज केला जातो हा कलर ॲक्टिव्हनेसचा कलर वापरला जातो, जसं ते भडक रंग असतात, त्यामुळे ते मुलांना आकर्षित करतात आणि सीन बाय सीन ते इंटरेस्टिंग होत जातात आणि यामुळे त्यांना मोबाईल सोडावाच असं वाटत नाही. म्हणून पालकांनी मुलांना लिमिटेड टाइमपर्यंतच कार्टून बघायला द्यावं. आता प्रश्न येतो की आता काय करता येईल, आपण यातून सुटका कशी करायची? पहिली गोष्ट, स्वतःसाठी स्क्रीन टाइम लिमिटेड करा. जसं की रोज फक्त 1 तास social media चा वापर करा. दुसरं, रात्री झोपण्यापूर्वी 1 तास स्क्रीन टाळा. म्हणजे झोपण्यात आणि मोबाईल वापरण्यात 1 तासाचा गॅप असायला हवा आणि याच्याने काय होईल तर तुमची झोप सुधारेल. तिसरं, Digital Detox ट्राय करा. आठवड्यातून एक दिवस फोनपासून पूर्णपणे ब्रेक घ्या. मुलांसाठी त्यांना कार्टूनच्या ऐवजी गार्डनमध्ये फिरायला किंवा खेळायला घेऊन जा. स्टोरीज सांगा किंवा त्यांच्यासोबत क्रिएटिव्ह ॲक्टिव्हिटीज करा. याशिवाय मुलांना मोबाईल देत असताना पॅरेंटल कंट्रोल वापरा. त्यांचा स्क्रीन टाइम मॉनिटर करा आणि जर जास्त वेळ झाला तर त्यांना नीट समजावून सांगा. मुलांना मोबाईलची सवय लावण्याआधी त्यांना रिअल वर्ल्ड एक्सप्लोअर करायला शिकवा.
स्मार्टफोन आणि social media हे आपल्या लाईफचा एक हिस्सा आहे, पण त्याचा वापर कंट्रोलमध्ये ठेवणं आपल्या हातात आहे. आपण त्याच्या Addiction ला बळी पडायला नको आणि वेळोवेळी Digital Detox करून आपली आणि आपल्या मुलांची मानसिक आरोग्याची काळजी घ्यायला हवी. या व्हिडिओमध्ये आपण आपल्या सायकोलॉजीचं टेक्नॉलॉजीशी कनेक्शन, मोबाईलचा इम्पॅक्ट, डिजिटल डिटॉक्सचे फायदे आणि मुलांवर होणारे परिणाम हे सर्व बघितलं. ही माहिती सांगण्याची पद्धत तुम्हाला जर आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि कोर्सची लिंक तुम्हाला इथे बघायला भेटत असेल आणि नुकताच एक गगनयानचा व्हिडिओ तुम्हाला इथे बघायला भेटत असेल. धन्यवाद.